आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा अडवांस्ड एक्सेल जैसे अडवांस्ड जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेस के साथ क्वालिफाइड टीचर फुल्ली एसी क्लास रूम हंड्रेड प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। रामेश्वर कॉम्प्लेक्स हरड़ मालव फोन नंबर नाइन आज माहितीची या ठिकाणी सभा आणि गेल्या दीड दोन महिन्यापासून दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात आम्ही प्रचार करतो आणि दिवसेंदिवस प्रचाराचा जो उत्साह आणि लोकांचा प्रतिसाद वाढत आहेत काल माननीय मुख्यमंत्री साहेब उपस्थित होते आज आदरणीय पालकमंत्री केसरकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माहितीचे सर्वच नेते वरिष्ठ मंडळी एक परिवाराचं मोदीजींच्या परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी उतरलेले आहेत आणि एक उत्साह आनंद आणि जोश सगळ्यांच्या प्रचाराच्या माध्यमातून दिसत आहे त्यामुळे दक्षिण मध्य लोकसभा मतदार संघावर पुन्हा एकदा आम्ही शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करू हा एक विश्वास आम्हा सगळ्यांना आहे महाराष्ट्र नगरच्या काम महाराष्ट्र नगरचा जो सभेचा विषय आहे तो त्याच्यातून सुटका याकरता मुंबई महानगरपालिकेतर्फे आपण दोन ब्रिज मंजूर करण्यात आले त्याचं ते टेंडर पण काढण्यात आलेलं आहे मानकूर घाटकोपर लिंक रोडचा जो ब्रिज आहे त्याला एक्सटेंड करून आपण महाराष्ट्र नगरमध्ये आणत आहे आणि मानकूर स्टेशनचा जो ब्रिज आहे तो टर्न करून महाराष्ट्र नगरमध्ये आणत आहे त्यामुळे दोन ब्रिज महाराष्ट्र नगरच्या लोकांना उपलब्ध होतील भविष्यात महाराष्ट्र नगरच्या रिडेव्हलपमेंट झाल्यानंतर त्या ब्रिजच्या माध्यमातून त्यांना मुंबई पुणे हायवेला पण जायला मिळेल आणि त्याचबरोबर मानपूरला मुंबईच्या दिशेने पण जाता मिळेल आणि नवी मुंबईच्या दिशेने पण जाता मिळेल हा एक भव्य कारशेड डेपोचा प्रोजेक्ट झाल्यानंतर लोकांना त्याचा फायदा होईल चला